जय भीम. मी चंद्रकांत नागनाथ चिकटे, माजी नगरसेवक तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खासदार आठवले साहेबाच्या गटाचा महाराष्ट्राचा राज्य सचिव. गेल्या अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी कस्तुरबा कन्या छात्रालय लातूर या ठिकाणी सायली गायकवाड, सायली सिद्धार्थ गायकवाड नावाची विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये होती. तिचा दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस या दिवशी छात्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर पडण्याचा बनाव करून सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचं काम त्या ठिकाणच्या संस्था चालकांनी केलं आणि ते अगोदरच मरण पावलेली असल्यामुळं तिचा पोस्टमॉर्टम लातूर शहरातल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये करण्यात आला. परंतु आम्हाला संशय आला की सायली सिद्धार्थ गायकवाड हिचं काही तर बरं वाईट झाला अशा पद्धतीचा संशय आल्याबरोबर स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करून त्या ठिकाणी इन कॅमेरा सायली सिद्धार्थ गायकवाड हिचा झाला पाहिजे ही मागणी केल्याच्या नंतर तिला अठ्ठावीस तारखेला सोलापूर या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये इन कॅमेरा तिचा पोस्टमॉर्टम करण्यात आला आणि ती डेड बॉडी या ठिकाणी तिच्या नायगाव या ठिकाणी घेऊन जाण्यात आली, तिचा अंत्यविधी केला. परंतु आम्हाला संशय वाटल्यामुळं मागणीला जोर धरला आणि सायली हिच्यावर अतिप्रसंग झाल्याचा संशय आल्यामुळं आणि तिचा खून झाल्यामुळं या ठिकाणी विवेकानंद पोलीस स्टेशनचे मुंडे यांना कार्यकर्त्यांनी विनंती केली तेव्हा त्यांनी अशा पद्धतीचं आम्हाला हमीपत्र लिहून दिलं की या ठिकाणी सायलीचा पी एम रिपोर्ट आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सविस्तर गुन्हा दाखल करू. त्याचाच भाग म्हणून काल सोलापूर या ठिकाणी तिथून सायलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट या ठिकाणी आल्याच्या नंतर डॉक्टर गुळवे, रिपब्लिकन पक्षाचे सेक्रेटरी तसेच बाळासाहेब आंबेडकर गटाचे सचिन गायकवाड आणि लातूरचे अत्यंत कर्तव्यदक्ष पत्रकार पोलीस टाईमचे संपादक या ठिकाणी वाघमारे यांनी ही मागणी लावून धरली आणि या ठिकाणी रात्री उशिरा ती तिचा एफ आय आर फाडण्यात आला आणि तीनशे दोनसह बलात्काराच्या त्याचबरोबर अट्रॉसिटीचे गुन्हा नोंद करून या ठिकाणी एफ आय आरची कॉपी देण्यात आलेली आहे. तब्बल एक महिन्याच्या नंतर कार्यकर्त्याच्या दबावामुळे या ठिकाणी लातूरच्या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी एफ आय आर पाडण्याचं काम केले, हे अत्यंत दुःखानं आम्हाला सांगावं लागतंय. कारण एका नववीमध्ये शिक्षण घेत असलेल्या चौदा वर्षाच्या मुलीवरती त्या ठिकाणच्या छात्रालयामध्ये, समाज कल्याणच्या छात्रालयामध्ये तिच्यावरती अतिप्रसंग करून बलात्कार करून तिला खतम करण्याचा या ठिकाणी पूर्ण खतम केलेला आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी राज्याचा सचिव म्हणून या ठिकाणी सायली गायकवाड यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि सायली गायकवाड हिचा तपास या ठिकाणी सी बी आय मार्फत व्हावा अशा पद्धतीचं आम्ही नम्र निवेदन करणार आहोत. आणि सायलीला न्याय मिळाला जर नाही तर लातूर जिल्ह्यासह मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे नम्र निवेदन रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे.